मला दाखव याच्यामध्ये, म्हणजे माझ्या सबस्क्रायबर आहेत त्यांना पण कळेल कसा कोलंबी भात बनवायचा असतो. तर आता ती पहिल्यांदा कांदा कापते. एवढं आता आम्ही कोथिंबीरचं वाटण काढून दिलेलं आहे तिला. त्याच्यानंतर
कोथिंबीर आणि आलं, लसूण आणि कोथिंबीरचा वाटा.
आलं लसूण आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे बघा याच्यामध्ये. उघडून दाखवतो, खोल्याला आलं आणि कोथिंबीरचं वा वाटण केलेलं आहे. आणि इथं बासमती तांदूळ आहेत ते फुगत टाकलेत. त्याच्यानंतर तिला आता शिजवून घेणार त्याला भाताला. बघा आता कांदा कापून घेतलेला आहे. हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित जोशी आपल्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी व्हिडिओ बनवते तर माझी बायको आज कोलबी भात बनवते, तर त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती कशी कोलंबी भात बनवते. म्हणजे आमच्याकडे म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकाराने कोलंबी भात बनवतो किंवा असं वेगवेगळे प्रदा पदार्थ बनवत असतो. तर माझ्यासाठी आज माझी बायको कोलंबी भात करून देत आहे. तर चला आपण बघूया ती कशा पद्धतीने कोलंबी भात बनवते आणि कसं होणार आहे आजची मेजवानी. तर बघूया प्रत्यक्ष, तुम्ही पण बघा रेसिपीज काय काय आहेत. घरगुती रेसिपी आहेत, म्हणजे असं की वेग वेगळं काय असं टाकणार नाही त्याच्यामध्ये. तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बनवत असाल घरी, पण थोडंसं काय त्याच्यामध्ये करता येईल चेंजेस किंवा नाही करता येत ते बघूया आपण. तिच्या तिच्या पद्धतीने ती बनवते. तर बघूया आपण मित्रांनो कशी बनवते रेसिपीज. तर बायको, तू आज काय बनवणार आहेस?
कोळंबी भात.
कोलंबी भात बनवणार आहेस. मग त्यासाठी काय काय घेतलं आहेस ते आपण मला दाखव याच्यामध्ये. म्हणजे माझ्या सबस्क्रायबर आहेत त्यांना पण कळेल कसा कोलंबी भात बनवायचा असतो. तर आता ती पहिल्यांदा कांदा कापते. एवढं आता आम्ही कोथिंबीरचं वाटण काढून दिलेलं आहे तिला. त्याच्यानंतर
कोथिंबीर आणि आलं, लसूण आणि कोथिंबीरचा वाटा.
आलं लसूण आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे बघा याच्यामध्ये. उघडून दाखवतो, खोल्याला आलं आणि कोथिंबीरचं वा वाटण केलेलं आहे. आणि इथं बासमती तांदूळ आहेत ते फुगत टाकलेत. त्याच्यानंतर तिला आता शिजवून घेणार त्याला भाताला. बघा आता कांदा कापून घेतलेला आहे. तर तर मित्रांनो आता बघताय बघा याच्यामध्ये आहे ना कोलंबी आहे गावातून आणलेली. तर ही आहे ना रेसिपी बघा तिची कशी आहे. त्याला काय काय लावलं ते सांग.
त्याला सगळे मसाले लावले.
सगळ्या प्रकारचे मसाले लावले तिला, म्हणजे जसं की आपण चिकन फ्राय करतो तशा हिशोबाप्रमाणे तिला एक
चिकन मसाला, हळद, लाल तिखट, आपला घरगुती मसाला
अशा पद्धतीने त्याला
आणि लिंबू त्याच्यावर.
पाच दहा मिनिटं.
मित्रांनो, थोडा इंग्लिश कच्चा आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. आम्ही मॅरिनेट केलेलं आहे. कमेंट करून मला सांगा त्याला काय बोलतात ते. शिजवाय शिजवलं नाही त्याला, फक्त असं त्याला हे केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे सगळं मसाला लावून. मसाला, हळद, श बिर्याणी मसाला जे काय आहे घरगुती मसाला, ते सगळं लावून तयार करून ठेवलेलं आहे. श मग नंतर तांदूळ भात बी शिजल्यानंतर त्याला आम्ही बघूया, तुम्हाला रेसिपीमध्ये कळेलच, व्हिडिओमध्ये समजेलच कसा बनवायचा तो बिर्याणी भात. तर मित्रांनो बघताय आता गॅसवर लंगडी ठेवलेली आहे. त्याला काय बोलतात त्याला, लंगडीच टोप, छोटा टोप ठेवलेला आहे.
हा तो
त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे. तर बघा पहिला कांदा पोळून घेणार आहेत, म्हणजे कोलबीची फ्राय करणार, म्हणजे कोलबी तळणार आहे ना पहिले,
नाही, कांदा फ्राय करून घ्यायचा आधी.
मग कांदा फ्राय करून घ्यायचा आधी. तर मित्रांनो आता बघताय आपण आता कोलबी फ्राय करतोय. कोलबी तळून घेतोय, कोलबीची आधी रेसिपी बनवून घेतोय. तर पहिलं काय टाकलंय,
खडे मसाले आणि मग कांदा टाकते.
खडे खडे मसाला टाकल्यानंतर आता कांदा टाकला त्याच्यामध्ये. अरे बघा, काही नाही मित्रांनो, सोपी पद्धत आहे ही, जास्त कठीण नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता.
आपल्या आपल्याकडं कढीपत्ता नाही ना, म्हणून कढीपत्ता नाही टाकला.
तर बघू शकता मित्रांनो, कढीपत्ता नाही तरी पण होणार, टेस्ट येणार. जर बनवतं मनापासून जर बनवलात ना तर तुमच्या आधी तुम्ही पण कसंही बनवू शकता. त्याला सगळ्या रेसिपी पाहिजे असं काही नाही, सगळेच हे पाहिजे, मसाला पाहिजे, अलग अलग. तर मित्रांनो तुम्ही बघताय आता कांदा एकदम झालेला आहे, लालसर झालेला आहे, थोडा करपला आहे पण थोडासा नॉर्मल करपला आहे. आता त्याच्यानंतर बघूया आता काय टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता टमाटर टाकणार, टमाटर एकदम मस्तपैकी त्याला हे करणार, ट्राय करणार व्यवस्थित, खूप छान पद्धतीने असं ट्राय करणार त्याला. बघूया कशी होणार आहे बिर्याणी, कोलबी भात. सॉरी मित्रांनो, कोलबी कोलबी भात कसं होणार आता बघूया आपण. तेल पण खूप जास्त दिसतंय, तिला म्हटलं मी तेल खूप कमी टाकायला पाहिजे.
गावाहून आणलेले सोडे आम्ही आज बनवतोय. खूप कोलबी पण आता खूप यायला लागले, गावी मच्छी येते, तर मग आम्हाला गावातून मच्छी पाठवली गेली. तर तुला काय वाटतं, गावातून मच्छी आली तर आपण कोलबी भात बनवतोय आज? आई बाप्पा नाही आहेत, आई बाप्पांनी व्हिडिओ बघितले मग त्यांना कसं वाटेल की सुनबाई फक्त नवऱ्यालाच देते. काय बोलशील तू?
ते आले का त्यांना पण करून देईल,
पण त्या आई बाप्पा रागवले तर?
नाही रागवणार.
बघा, तर आता आपलं झालेलं आहे, अर्ध थोडंफार झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय टाकणार आहेस? याच्यामध्ये काय टाकणार आहेस? तर आता बघताय हे सोडे गावातून आणलेले, त्याला टायनी बोलतो आम्ही, छोटी टायनी.
बघा
तर आता आपण त्याच्यामध्ये मॅग्नेट केलेली, ड्राय केलेली कोलबी आता आपण त्याच्यामध्ये टाकतोय पातेल्यामध्ये.
हे मॅरिनेट केलेली कोलबी टाकतोय. पाच दहा मिनटं मी झाकून ठेवलेली,
तिला सगळ्या प्रकारचे म मसाले लावून तिला झाकून ठेवलेली होती, कारण ते ड्राय व्हायला पाहिजे पूर्णपणे. तर हे बघा, तेल जास्त आहे, व्यवस्थित ड्राय करून घ्यायची त्याला पूर्णपणे. मित्रांनो समजून घ्या, आमचं थोडंसं इंग्लिश कच्चं आहे. तर हे बघा, हा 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 वास पण खूप भारी सुटलाय भाई. मित्रांनो खरोखर मला कोलबी खूप आवडते. कोलबी आणि जवळा हा माझा फेवरेट आहे डिश, मला खूप आवडतो. तर आज माझ्यासाठी बायको बनवते कोलबी भात. तर बघूया आज कसं काय, कशी रेसिपी होणार आहे ती.
थोडी शिजवून घेऊया कोलबीला.
पाच दहा मिनटं शिजवून घेऊया तिला.
मित्रांनो, दोन प्रकारचे मसाला टाकले याच्यामध्ये, मट बिर्याणी मसाला आणि शाहीन मसाला. आणि आता हा घरगुती मसाला आहे जो गावावर लाल तिखट मसाला गावावरून आणलेला.
लाल तिखट तुम्हाला पाहिजे तेवढं टाकू शकता, मी कमीच टाकते.
चवीनुसार टाका, तिखट लाग तुम्हाला जर कोणाला तिखट लागत असेल तर जास्त टाकू नका, पण तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही टाका.
मी
तुम्हाला कमी टाकायचं आहे, जास्त टाकायचं आहे, कोणाला तिखट आवडतं, कोणाला मीडियम आवडतं, तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
मी कमीच टाकते.
आम्हाला तर जास्त तिखट आवडत नाही.
हा बिर्याणी मसाला टाकते मी.
तर मित्रांनो, तुम्ही बघता आता मस्त एकदम ड्राय झालेले आहे, एकदम जबरदस्त वास पण सुगंधी येत आहे. तर आता बघूया नेक्स्ट आता काय टाकणार आहेस.
आता लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकते.
आता याच्यामध्ये पेस्ट टाकलेली आहे, तर अजून खूप मजा येईल खायला आणि अजून चांगली रेसिपी होईल, कारण मी पहिल्यांदा अशी रेसिपी बघतो. माझे पप्पा पण बनवतात कोलबी भात, त्यांचीसुद्धा तुम्हाला एक रेसिपी दाखवेन, कारण त्यांच्या पण हाताला खूप भारी चव आहे, खूप भारी टेस्ट लागते. तर एक दिवस तरी मी तुम्हाला त्यांची व्हिडिओ करून दाखवून येईल. खूप म्हणजे होडीवर ते चांगल्या प्रकारे जेवण बनवतात, होडीवरचं जेवण बनवताना त्यांना सवय आहे आणि म्हणून तर त्यांच्या हाताला खूप भारी चव लागते. आता हे बघा कसं वाटतंय,
वास पण एकदम भारी येतोय.
असं वाटतंय आत्ताच बसायचं जेवायला.
नक्की ट्राय करून बघा कोलंबी भात. मी ह्याच्यात थोडं पाणी ॲड करते. ह्याच्यात थोडं
हे शिल्लक राहिलेलं असतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते थोडं पाणी टाकून ते काढायचं आणि ते आपल्या ह्याच्यामध्येच टाकायचं,
थोडं टाकायचं, जास्त नाही.
पातेल्यामध्ये ज्यामध्ये आपण फ्राय ड्राय करतोय त्यामध्ये टाकायचं. ही झाली आपली कोलबीची पहिली रेसिपी. कशी वाटते रेसिपी तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो, तुम्हाला पण नक्कीच आवडेल.
आता मी मीठ टाकते चवीनुसार.
आधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण भातामध्ये पण थोडंसं मीठ टाकावं लागेल, तरच अजून चव त्याला चांगली लागेल. तुमच्याप्रमाणे टाका, कारण जास्त जर याच्यामध्ये जास्त टाकाल, त्याच्यामध्ये टाकाल, कोलबीमध्ये टाकाल, नंतर मग भातामध्ये टाकाल, मग ते अजून खारट होणार. तर तसं करू नका, तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये टाका, मग भातामध्ये सुद्धा टाका. कारण कसं आहे की जर तुम्ही याच्यामध्ये पण टाकणार या रे ड्रायमध्ये, कोलबीच्या ड्रायमध्ये, आणि नंतर मग भातामध्ये टाकणार, मग ते खारट होऊन जाणार, मग तुम्हाला खायला मजा नाही येणार. तर बघा आता कशी झाली रेसिपी, मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला तर आता खूप भूक लागलेली आहे आणि आता वाजले तर स आठ वाजून वीस मिनटं झालेले आहेत. कारण लवकर होईल, गरम गरम होईल तरच खायला मजा येईल. मग तू क कधी कधीपासून बनवतेस हे कोलबी भात?
मी माझ्या लग्नाच्या आधीपासून बनवते. मी माझ्या घरी खूप वेळा बनवले.
तर मित्रांनो मला असं सांगायचं आहे की हिला ना खूप रेसिपी येतात, ह्याच्या तुम्हाला खूप व्हिडिओ येतीलच यूट्यूबला, तुम्हाला बघायला पण भेटतील. तर ते काय काय बनवते काय नाही बनवते तुमच्यापर्यंत पोहोचवेन, नक्कीच पोहोचवेन. आणि खूप चांगला असं बनवते पदार्थ. तर आता आपण बघूया कोलबी फ्राय झालेली आहे, चांगल्याच प्रकारे झालेली आहे, खूप मस्त वास येते त्याचा. तर मित्रांनो आता आपण भात शिजवायला टाकतोय, कारण भात शिजल्यानंतरच आपण कोलबी कोलबीमध्ये भात टाकणार आहोत. बघताय, भात शिजवल्यानंतर आपल्या आपण त्याच्यामध्ये कोलबे टाकणार आहेत आणि नंतर परत एकदा त्याला शिजवणार, म्हणजे परत एकदा त्याला वाफारे देणार.
मी याच्यामध्ये खडे मसाले टाकते, तुम्हाला हवे ते टाका.
Did you see the stars are waving to you? Did you see the moon dancing?
मीठ टाकते.
Like I promised, they're my present for you. I really hope you like them too. Don't forget, you're the only one I love. I promise you, you'll never be alone.
तर मित्रांनो आता भात झालेला आहे शिजवून, तर आता त्याला आपण गाळून घेणार आहे, त्याचं पाणी काढणार आहे आणि भात एका साईडला करणार, त्याचं पाणी टाकून देणार आणि भात एका साईडला करणार. तर हे बघा आता आता याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यामध्ये राहील काय?
Did you hear the birds singing for you?
तर आपण त्याचं पाणी काढून घेणार आहे पहिल्यांदा आधी. बघूया आता कसं काय करतोय. सावकाश.
Promise they're my present for you. I really hope you like them too.
काय करणार सांग,
भात हा थंड झाल्यावर त्याची मी थर लावणार.
कशा पद्धतीने लावणार, म्हणजे काय काय करणार ते पण सांग.
आधी आपण कोलंबी शिजवून घेतली ती ते हे करणार, नंतर त्याच्यावर भात, परत ती कोलंबी, मग परत भात आणि नंतर खाली हा कांदा फ्राय केलेला आहे तो टाकणार, मग कोथिंबीर टाकणार आणि थोडंसं तूप टाकणार.
तूप टाकणार. तर अशा पद्धतीने पूर्ण रेसिपी होणार.
हा
तर बघूया आता कसं कशी करते ती. तर तिने आता सांगितलं आपल्याला तसं तसं ते करणार आहे. तर बघूया आपण आता.
तर मित्रांनो, आता ह्या पातेल्यामध्ये कोलबी आपण याच्यामध्ये टाकणार आहेत, कारण याच्यामध्येच आपल्याला भाताचे रेसिपी बनवायची आहे, म्हणजे कोलबी भात याच्यामध्ये बनवायचा आहे. तर हा पूर्णपणे त्याच्यामध्ये टाकून घेणार आपण. तर बघूया आता कसं कसं करते. थोडी बरोबर आहे, थोडी त्याच्यामध्ये टाकायची आणि थोडी ठेवायची. तर एक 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 असं थर लागून मग ते बघूया आता पुढे कसं कसं करते.
तर मित्रांनो, याचे तीन थर झालेले आहेत रचून. आता आता याच्यावरनं टाकणार कांदा शिजवलेला पहिला आपण होता ना, तो त्याच्यावरून टाकणार. आता
कांदा टाकते आणि मग कोथिंबीर.
याच्यावरून कोथिंबीर टाकण्यात आलेली आहे. आता
तुम्हाला कलर पाहिजे असेल तर तुम्ही कलर पण टाकू शकता. मी कलर नाही टाकले, तुम्हाला कलर हवा असेल तर कलर पण टाकू शकता तुम्ही.
चला आता मित्रांनो, आपण पूर्णपणे सगळं करून घेतलेलं आहे. आता फक्त राहिलं आहे त्याला शिजवा म्हणजे वाफारी द्यायचं. किती मिनटं जातील याला वाफारी द्यायला? हां,
एक दोन मिनिटं वाफारे देत ठेवायची.
एक दोन मिनटासाठी वाफारी द्यायची. तवा ठेवला आहे, तव्यावरती ती पातेला ठेवणार कोलबी भाताचा.
तवा का ठेवला खाली?
तवा का ठेवला ते सांग,
करपाय करपायला नाही पाहिजे म्हणून मी तवा ठेवलाय खाली.
समजलं? आता हे कसं आहे माहिती आहे का, खालून करपायला नाही पाहिजे. जर आपण हे तवा काढून जर ते ठेवलं असतं ना तर थोडंसं त्याला खाली लागेल, म्हणजे करपेल. अशा पद्धतीने करपू नये म्हणून त्याच्या खाली तवा ठेवला आहे आणि तव्यावरून त्याला हा पातेला ठेवला, म्हणजे कोलबी भात ठेवला गेलेला आहे. तर बघूया आता कशी रेसिपी होणार आहे, कारण तर आता मला तर खूप भूक लागलेली पण आहे. आणि आता वाजत आले नऊ, म्हणजे बरोबर आपल्याला एक तास झालेला आहे.
आणि मी आता थोडं तूप टाक.
आता याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे. हा गावठी तूप आहे, त्याच्यामध्ये थोडं मारणार आहे तूप. कशी वाटते रेसिपी मित्रांनो तुम्ही नक्कीच सांगा. जर आवडली असेल तर एकदा मित्रांनो तुम्ही पण ट्राय करा. म्हणजे घरगुती रेसिपी बनवलेली आहे, असं म्हणजे काय बाहेरचं काय बनवलेलं नाही आहे किंवा बाहेरचं काय आणलेलं नाही की असं वेगळं काय बनवायचं. घरगुती रेसिपी आहे, तुम्हाला पण नक्कीच आवडेल, तुम्ही पण एकदा ट्राय करा. खूप म्हणजे भरपूर दिवसांनी ही कोलबी भात खातोय मी, जवळजवळ एक दोन वर्षानंतर कोलबी भात खातोय, कारण त्याच्यानंतर गावामध्ये आमच्या मच्छी कमी होती, खूप खूप म्हणजे खूप कमी होती. आणि आता यायला लागली तर मग मग काय आपल्या पोटाला भूक लागतेच, मग भरपूर दिवसांनी कोलबी भात खातोय. तर तुम्ही पण या नक्कीच खायला. तर बघूया आता आपण कशी होते कोलबी भात. तर मित्रांनो आता पूर्णपणे तयार झालेली आपल्या पूर्ण रेसिपी तयार झालेली आहे. तर आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशी झालेली आहे रेसिपी. तर ही बघा, स्पेशल टंटाळ्यान कोलबी कोलबी भात.
द्या.
तर मित्रांनो हे बघा, बघताय तुम्ही कोलबी भात कसा झाला आहे. तर आता मी जेवणार आहे कोलबी भात, भरपूर दिवसानंतर कोलबी भात खातोय.
या जेवाया जेवता.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला पण आवडले असेल तर नक्कीच तुम्ही घरी ट्राय करावी, बनवा एकदा कसं काय ते.
हम्म. नाही आलाय.
हे बघा.
पाणी नाही. आजच नाही आलाय, काल आलेला.